श्री स्वामी समर्थ. विवाहित स्त्रिया अखंड सौभाग्यासाठी तर कुमारिका मनासारखा जोडीदार मिळावा म्हणून हरतालिका तृतीयेचे व्रत आणि उपवास करत असतात. या दिवशी या व्रताची पूजा मांडणी केली जाते. या व्रताची उत्तर पूजा ही दुसऱ्या दिवशी केली जाते. ही उत्तर पूजा कशी करावी, पूजा साहित्याचे काय करावे अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. भाद्रपद महिन्यामध्ये हे हरतालिका तृतीयेचे व्रत येत असते आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दिवशी या व्रताची उत्तर पूजा करून ही पूजा विसर्जित केली जाते. दुसऱ्या दिवशी म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, त्यानंतर स्नान करायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत, चुकूनही काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाहीत. यानंतर ज्या ठिकाणी आपण पूजा मांडलेली आहे त्या ठिकाणी आसन घेऊन बसायचं आहे, स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे आणि सर्वप्रथम दिवा लावायचा आहे. दिव्याची पूजा करायची आहे, दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे. यानंतर गणपतीची पूजा करायची आहे. कोणत्याही मूर्तीला आपल्याला अभिषेक करायचा नाही. गणपती बाप्पांची जी मूर्ती किंवा सुपारी आपण पूजेमध्ये ठेवलेली आहे तर त्याला आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे, फुल अर्पण करायचं आहे. त्यानंतर माता पार्वती व सखीच्या मूर्ती म्हणजे हरतालिकेच्या ज्या मूर्ती आहेत यांना सुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे. जे आपण वाळूचं शिवलिंग तयार केलेले असते तर त्याला सुद्धा आपल्याला भस्म बेलपत्र अर्पण करायचं आहे, पांढरी फुले अर्पण करायची आहेत. यानंतर आपल्याला आरती करायची आहे. आरती करून झाल्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये आपण मोदक, कानावले हा नैवेद्य बनवू शकतो किंवा अगदी साखर भात, दूध साखर असा नैवेद्यसुद्धा दाखवू शकतो. आणि यानंतर आपल्याला नमस्कार करायचा आहे. यानंतर आपल्याला एक पात्र घ्यायचं आहे, म्हणजे एका भांड्यामध्ये स्वच्छ पाणी भरून घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. जर आपल्याकडे गंगाजल नसेल तर काही हरकत नाही, या पाण्यामध्ये थोडेसे हळदी कुंकू अक्षता फूल टाकायचे आहे. आणि यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला फूल आणि थोड्याशा अक्षता घ्यायच्या आहेत आणि ज्या हरतालिकेच्या मूर्ती आहेत तर त्यांना स्पर्श करून म्हणायचं आहे की तुम्ही आमच्या घरी आलात, आमची पूजा स्वीकारली, आम्हाला आशीर्वाद दिलात, आता आपण पुन्हा आपल्या स्वस्थानी विराजमान व्हावे आणि पुढच्या वर्षी पुन्हा आपल्या सर्व शक्तीनिशी आमच्या इथे आगमन करावे असे बोलून फूल व अक्षता या पार्वती व सखीच्या मूर्तीवर, त्याचप्रमाणे आपण जे वाळूचं शिवलिंग बनवलेलं असतं तर या शिवलिंगावरती आपल्याला व्हायचे आहेत. तसेच आपल्याला क्षमा प्रार्थना सुद्धा करायची आहे. हरतालिकेची पूजा करताना जर आपल्याकडून काही चुकभूल झाली असेल तर आपल्याला क्षमा करावी अशी आपल्याला क्षमा प्रार्थना सुद्धा करायची आहे. यानंतर आपण देवघरातील जे फोटो आणि गणपतीच्या मूर्ती या पूजेमध्ये ठेवलेल्या असतात तर यावरती मात्र आपल्याला फुल आणि अक्षता टाकायच्या नाहीत. फक्त ज्या मूर्तीचे आपल्याला विसर्जन करायचं आहे याच मूर्तीवरती आपल्याला अक्षता आणि फुल व्हायचं आहे. ज्या देवघरातील मूर्ती आणि फोटो आहेत तर ते आपल्याला देवघरामध्ये जागेवरती ठेवायचं आहे. यानंतर वाळूचे जे शिवलिंग या पूजेमध्ये आपण बनवलेले असते किंवा तांदळाचे शिवलिंग आपण जे बनवतो तर ते आपण जे पाण्यानं भांडं भरून घेतलेलं आहे तर त्यामध्ये विसर्जित करायचं आहे, म्हणजे त्यामध्ये ते आपल्याला उचलून सोडायचे आहे. हरतालिकेच्या मूर्ती आहेत तर त्यासुद्धा आपण त्या भांड्यामध्ये विसर्जित करू शकतो किंवा आपल्याला त्या वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायच्या आहेत. तसेच पूजेमध्ये जे आपण तांदूळ वापरलेले आहेत हे सुद्धा आपण पाण्यामध्ये विसर्जित करू शकतो किंवा पक्ष्यांना खायला घालू शकतो.
पत्री ज्या पूजेमध्ये वापरतो याचं सुद्धा पाण्यामध्ये विसर्जन करायचं आहे. पूजेमध्ये जे सौभाग्यवान ठेवलेले आहे तर यातील काही वस्तू आपण वापरू शकतो किंवा हे सौभाग्यवान आपण 2 सौभाग्यवतींना घरी बोलावून त्यांना हळदी कुंकू लावून त्यांना जरी हे सौभाग्यवान दिले तरीसुद्धा चालते. जी फळे पूजेमध्ये ठेवलेली आहेत तर ती प्रसाद म्हणून घरातील सर्व सदस्यांना वाटायची आहेत. या पूजेमध्ये जर कलशाची स्थापना केली असेल तर कलशातील पाणी घरामध्ये आपल्याला शिंपडायचं आहे. बाथरूम आणि कचरा ठेवण्याची जागा सोडून इतर सर्व ठिकाणी हे पाणी आपल्याला शिंपडायचं आहे. पूजेमध्ये आपण जे विडे ठेवलेले आहेत तर विड्यावरील जे साहित्य वापरण्यायोग्य आहे, खारीक वगैरे, तर ते आपल्याला वापरायचं आहे आणि उरलेले जे विडे आहेत तर हे साहित्य आपल्याला पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. त्या विड्यांवरती जी नाणे आपण ठेवतो तर यामध्ये अजून थोडेसे पैसे घालून एखाद्या मंदिरामध्ये, लक्ष्मी मातेचं मंदिर असेल किंवा कोणत्याही मंदिरामध्ये आपल्याला ते दान स्वरूपामध्ये द्यायचे आहेत. जर वाहत्या पाण्यामध्ये ही पूजा विसर्जित करणे आपल्याला शक्य नसेल तर आपण जे पात्र भरून घेतलेले आहे त्यामध्येच आपल्याला सर्व साहित्य जे आहे तर ते विसर्जन करायचं आहे आणि हरतालिकेच्या मूर्ती विरघळल्यानंतर हे पाणी जे आहे तर ते झाडांना घालायचे आहे. तसेच आपण जेव्हा या पात्रामध्ये या पूजेचे विसर्जन करणार आहोत तर त्यावेळेला जी काही फुले असतील किंवा पत्री असतील, जे न विरघळणारे साहित्य आहे तर ते एखाद्या झाडाखाली मातीमध्ये आपल्याला विसर्जन करायचं आहे. पानाचे जे विडे आहेत तर ते सुद्धा आपल्याला मातीमध्ये विसर्जन करायचं आहे. तर अशा प्रकारे दुसऱ्या दिवशी या व्रताची, या पूजेची उत्तर पूजा आपल्याला करायची आहे आणि पूजा विसर्जन करायचं आहे. यानंतरच आपल्याला उपवास सोडायचा आहे. काही भागांमध्ये घरामध्ये गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा केल्यानंतरच महिला हा हरतालिकेचा उपवास सोडत असतात. उपवास सोडण्यासाठी आपल्याला कानावले, मोदक तर हे पदार्थ आपण बनवू शकतो. त्याचप्रमाणे हरतालिकेचा उपवास सोडण्यासाठी एक घास का होईना काकडीचा खावा असे सुद्धा सांगितले जाते. सात्विक अन्न पदार्थ खाऊनच हा उपवास सोडायचा आहे.